मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे या करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी सज्ज. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून ज्या ज्या व्यक्तींनी विरोध केला त्यांच्या विरुद्ध करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी आमदार सौ सीमाताई हिरे या सज्ज झाल्या असून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सीमाताई हिरे आणि भाजपा नेते गिरीश महाजन यांनी व्यूहरचना केली आहे. कालच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचा प्रवेश सोहळा मुंबई येथे संपन्न झाला. विशेष म्हणजे गिरीश महाजन यांच्या समवेत काल मुंबई येथे आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक नऊमधील काही माजी नगरसेवक आणि मागील निवडणुकीमध्ये पराभूत झालेले काही उमेदवार यांनी भेटी घेतल्या आणि चर्चा केली. काल गिरीश महाजन यांच्या समवेत छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, त्यांच्या धर्मपत्नी सौ सविता गायकर, तसेच सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक उपमहानगर प्रमुख समाधान देवरे, मागील वर्षी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेले इंद्रभान सांगळे, माजी महापौर दशरथआप्पा पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील यांनी भेट घेतली आणि चर्चा केली. लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी नाशिकमध्ये मोठा सोहळा आयोजित करण्याचे यावेळी निश्चित करण्यात आले. प्रभाग क्रमांक आठमधून माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, युवा नेते विक्रमाण्णा नागरे यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील याही भाजपपासून दूर गेलेल्या आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक आठमध्ये सध्या तरी दोन जागा रिकाम्या आहेत. कारण स्थानिक पातळीवर माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांना विरोध झाला तरी ज्येष्ठ नेते व पालकमंत्री गिरीश महाजन यांनी शशिकांत जाधव यांना अभय दिल्याचे बोलले जाते. प्रभाग क्रमांक आठमध्ये आहे ती प्रभाग रचना राहिल्यास शशिकांत जाधव आणि सौ माधुरी बोलकर यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. उरलेल्या दोन जागांवर
चांगलीच रस्सीखेच रंगणार आहे.
आगामी नाशिक महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आमदार सौ सीमाताई हिरे या पक्षासाठी जमवाजमव करत असून आपल्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या प्रयत्नशील झाले आहेत. मात्र प्रभाग क्रमांक आठमध्ये नव्याने इन्कमिंग झाल्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांवर मात्र अन्याय होण्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.